नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
बेळगाव जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने उत्तर मतक्षेत्रातील काँग्रेस कार्यकर्त्यांची महत्त्वपूर्ण बैठक गांधी भवन येथे पार पडली. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पूर्वतयारी संदर्भात यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करून काँग्रेस पक्षातील महत्त्वपूर्ण योजनेसंदर्भात यावेळी अधिक जोर देण्यात आला. या बैठकीला बेळगावचे पालकमंत्री सतीश जारकीहोळी, महिला व बालकल्याण विभाग मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर, एम एल सी चन्नराज हट्टीहोळी, उत्तरचे आमदार राजू शेठ, माजी मंत्री ए बी पाटील, बुडा चेअरमन लक्ष्मणराव चिंगळे, बेळगाव लोकसभा उमेदवार मृणाल हेब्बाळकर यांच्यासह महत्त्वाच्या व्यक्तींच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीची सुरुवात दीपप्रज्वलन करून करण्यात आली. विधानसभेला संबोधित करताना काँग्रेस नेत्यांनी मतदारसंघाच्या विकासासाठी आणि लोकांच्या हितासाठी आपल्या समर्पणाचा पुनरुच्चार केला. बेळगाव लोकसभा जागेसाठी पक्षाच्या उमेदवार मृणाल हेब्बाळकर यांनी मतदारांचे प्रतिनिधित्व करण्याची संधी दिल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आणि राष्ट्रीय प्रगतीचा आधारस्तंभ म्हणून युवा सक्षमीकरणाचे महत्त्व पटवून दिले. मृणाल हेब्बाळकर यांनी काँग्रेसच्या नेतृत्वाखालील सरकारच्या कामगिरीवर प्रकाश टाकत जनतेला दिलेल्या आश्वासनांच्या पूर्ततेची प्रशंसा केली आणि पक्षाच्या वचनबद्धतेवर भर दिला. बेळगावच्या विकासाच्या अजेंड्याला प्राधान्य देत मतदारसंघासाठी सक्रिय आणि प्रभावी कार्य करून दाखवू, असे वचनही यावेळी देण्यात आले. हेब्बाळकर यांच्या मताचे प्रतिध्वनित करत मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी कर्नाटकच्या राजकीय क्षेत्रात बेळगाव आणि चिकोडी मतदारसंघाचे महत्त्व सांगितले. मृणाल हेब्बाळकर यांच्यासारख्या उमेदवारांचे नेतृत्व हे मतदारसंघ जिंकू शकेल, असे प्रतिपादन काँग्रेसच्या निवडणुकीच्या भवितव्यावर त्यांनी वक्तव्य केले. त्याचवेळी मंत्री सतीश जारकीहोळी यांनी सध्याच्या केंद्र सरकारवर, विशेषतः पंतप्रधान मोदींच्या कारभारावर टीका केली. जारकीहोळी शहराच्या गरजा पूर्ण करण्यात अपयशी ठरल्याचा आरोप, I I टीसारख्या आघाडीच्या संस्था संस्थांची स्थापना आणि इस्रोचे अंतराळ तंत्रज्ञानातील योगदान यासारख्या भूतकाळातील यशांवर प्रकाश टाकत त्यांनी लोकांचे लोकांद्वारे शासन या काँग्रेसच्या वचनबद्धतेवर भर दिला. आगामी निवडणुकीच्या लढाईपूर्वी काँग्रेस नेत्यांना पाठिंबा देण्यासाठी आणि कार्यकर्त्यांना एकत्रित करण्यासाठी ही बैठक एक व्यासपीठ ठरली. उमेदवारांची भक्कम फळी आणि विकासाचा ठाम अजेंडा घेऊन बेळगावात काँग्रेस जोमाने आणि निर्धाराने लोकसभा निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी सज्ज झाली आहे. सतीश जारकीहोळी, लक्ष्मी हेब्बाळकर आणि मृणाल हेब्बाळकर यासारख्या दिग्गजांच्या उपस्थितीने पक्षाची एकजूट आणि बेळगावमध्ये विजय मिळवण्याचा निर्धार अधोरेखित केला, ज्यामुळे या प्रदेशात उत्साही निवडणूक प्रचाराचा मंच तयार झाला. बेळगाव जिल्हा काँग्रेस कमिटीचे प्रमुख कार्यकर्ते व सेवादल कार्यकर्त्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी योगदान दिले.